नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे एक छान सुंदर अशी एक आठवण आणि त्या आठवणीतून काही शिकायचं आहे आणि काही विचार करायचा आहे, याबद्दल मी या ठिकाणी माझं मत मांडते. तर तुम्ही देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. तर झालं असं की एका म्हणजे पूर्वी मी ज्या गावात राहायचे त्या गावातली यात्रा होती आणि यात्रा अशी असायची की बिरोबाची. मग ते यात्रेच्या वेळी काय असायचे, मोठमोठे ढोल तुम्ही बघितलेच असतील. बिरोबाची यात्रा म्हटलं की ढोल आले, धनगरांचे जे हे असतात, ओव्या असतात, त्या ओव्या, असं कार्यक्रम असायचा. मग काय झालं की गावात ते वाजवत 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 गावात आले. तर गावात आल्यानंतर जे लोक बिरोबाच्या मंदिराजवळ गेले नव्हते ते लोक गावात आले. आता गावात आले, सगळीकडं गर्दी झाली. बायका, लहान मुलं, परत म्हातारी माणसं, असं सगळे इतकी गर्दी झाली, बघता बघता असं पाय ठेवायला जागा नाही. तर मी पण असंच बघायचं म्हणून गेले. मी घरीच होते त्यावेळी आणि बघायचं म्हणून गेले. तर असं झालं की माझ्या शेजारी एक बाई उभी होती आणि तिच्याजवळ एक 4 वर्षाची मुलगी होती. चारच वर्षाची असेल ती, छोटी होती आणि ती असं बोबडं काहीतरी बोलत होती. तर त्या बाईनं तिची मुलगी अशी कडेवर घेतली होती आणि ती माझ्या बाजूला उभी होती आणि छोटंसं एक देऊळ होतं, ते एवढ्या उंचीपर्यंत येत होतं, एवढ्या, आणि याच्यावरती त्या देवळाचा कळस होता. मग मी जरासं तिथं आता ॲडजस्टमेंट तर करावीच लागते, गर्दी होती. तर मी म्हटलं कसं आता कडेवर मुलीला घेऊन उभा राहिला आहे, तर तिथं थोडीशी जागा होती अशी, थोडीशी म्हणजे लहान मूल उभा राहील एवढीशी. मग तिला मी म्हटलं, तिला असे पाठीमागून पकडा आणि हे करा, तिला उभी करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बाळाला घेऊन घेऊन कडेला कड येतो किंवा बाळ पण कंटाळतं आपल्या एकाच ठिकाणी बसून. मग तिला मी सांगितलं. मग तिला सांगितल्यानंतर ती काय म्हणाली, बरं बरं थांबा. मग तिनं काय केलं, जराशी इकडतिकडची मुलं होती त्यांना म्हटली, जरा थांबा रे, बाळाला जरा इथं सरकवून उभा करते. मग तिनं काय केलं, सरकवलं आणि उभा केलं, बाळाला उभा केलं आणि पाठीमागून असा हात लावला. तिनं चांगलं धरलेलं व्यवस्थित, जेणेकरून ती पडणार नाही आपली मुलगी, अशा रीतीनं तिनं पकडून ठेवलेलं. मग झालं असं जोरजोरात ढोल वाजवायला लागले लोकं आणि मग बरेच कार्यक्रम तिथं काय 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 आणि तिथं अंगात येणाऱ्या बायकांचं प्रमाण खूप होतं. म्हणजे ढोल जसे वाजतील तसे त्या इतक्या म्हणजे केस वगैरे सोडलेले आणि मळवट वगैरे भरलेलं असं सगळं ते सिच्युएशन होतं. मग इतक्यात काय झालं ती बाई अशी हात धरून धरून कंटाळली. तर मी म्हटलं, मी जरा पकडू का तुमच्या मुलगीला? तर ती म्हणाली, बरं ठीक आहे, पकडा म्हणाली. मग मी थोडा वेळ तिला पकडून उभा राहिले आणि ती कशी असं आता अवघडीत उभा राहिली होतं ते बाळपण, शेवटी ते तरी काय करणार. मग मी जरासं असं पकडलं. इतक्यात असं म्हणजे झालं की ते बाळसारखं ते वरती असा थोडासा कळस होता, त्या कळसाला सारखं हात लावायला लागलं. तर मी तिच्या आईला म्हटलं कसं, अहो ते सारखं बाळ कळसाला हात लावते, तुम्हीच पकडा बाबा, ते काय मला जमेना झाले, हलायला लागले सारखं. तर ती म्हणाली ठीक आहे. मग मी इकडून इकडं सरकले आणि तिला पलीकडच्या बाजूला घालवलं. मग ती परत बाळाला घेऊन उभा राहिली. मग जसे जसे ढोल वाजले, इतके मोठ्या मोठ्यानं ढोल वाजायला लागले, बायका नाचायला लागल्या, सगळी बघत होती, कोण काय विचारत होतं, कोण घरचे प्रॉब्लेम विचारत होतं, कोण काय असं चाललेलं तिथं. आणि मग त्या नाचणाऱ्या बायका आणि सगळं ते एकदम असं मोठं वातावरण, तो माहोल असा होता की असं अंगात येणाऱ्या बाईंकडे प्रत्येकाचं लक्ष होतं. मग झालं, इतक्यात काय झालं, ते बाळ रडायला लागलं सारखं, उचलून घे, उचलून घे मम्मीला, म्हणजे माझ्या शेजारच्या बाई होत्या त्यांना. मग तिनं काय केलं, असं जरा घेतलं, म्हटली जरा कडेवर तर घेते म्हटली, बराच वेळ झाला तर पाय दुखत असतील पोरीचे, म्हणून तिनं असं घेतलं. तर त्या बाळानं काय केलं, वरती असा हात केला आणि तो एवढासा कळस होता की नाही तसा ढकलला. ढकलल्याबरोबर काय झालं, तो गडगडत कळस खाली पडला. पलीकडं जी लोकं उभा राहत होते कुणाचंच लक्ष नव्हतं तो कळस कसा पडलाय किंवा काय झालं म्हणून कुणालाच माहिती नव्हतं. मग तो कळस पडला आणि मग ती घाबरली. ती म्हटली आता काय करायचं? माणसं म्हटली अहो कळस पडला, कळस पडला, देवाचा कोप झाला, कोप झाला. आणि एकदम अंगात येणाऱ्या नाचणाऱ्या ज्या बायका होत्या त्या सगळ्या थांबल्या. त्यांचं ते सगळं वाजवणं थांबलं, त्या बायका पण थांबल्या आणि त्या पण पळून गेल्या. आता अंगात आलेल्या बायका पळून गेल्या म्हटल्यावर हिनं आपली मुलगी घेतली पटकन कडेवर आणि घर गाठलं. घर गाठलं. मग झालं तो नंतर तो चर्चेचा विषय झाला, कसा पडला कळस पडला, देवाचे हे झालं, अवकृपा झाली, कृपा नव्हे अवकृपा झाली, असं तसं गावात इतकी चर्चा, इतकी चर्चा. मग मी आपलं मग नंतर ती 2 दिवसांनी ती माझ्या घरी आली, मी नाही तिच्याकडे गेले होते, तर ती माझ्या घरी आली. तर मला म्हटली कशी, ती मला बाई म्हणायची, म्हणजे सगळे आता आता मुलं मॅडम म्हणतात, परंतु त्यावेळी मी अशी पद्धत होती की मॅडम कोण म्हणत नव्हतं, बाई. मग त्या म्हणाल्या, बाई तुम्हाला मी काय तर सांगणार आहे. तर म्हटलं सांगा. तर म्हणाले, अहो कळसाला काय झालं, आमच्या बाळानं कळस पाडला म्हणून मी तिथनं पळून आले तुम्हाला न सांगता. तर म्हटलं काय सांगताय? तर म्हटल्या हो. तो म्हटलं मी पण हे बघितलं होतं, परंतु मी काय बोलले नाही. म्हटलं लोकांची श्रद्धा असते, तिथं आपण चुकीच्या काही गोष्टी जर आपण बोलायला लागलो तर काय होणार. तर मी म्हटलं कसं, मी काही बोलले नाही. मी तिथूनच म्हटलं काढता पाय घेतला आणि मी पण तिथून घरी आले लगेच. मी पण नाही थांबले. तर त्या म्हणाल्या, मग त्या बायका, तुम्ही म्हटलं ते ढोल वाजवायचे वगैरे थांबले आणि देवाचा कोप झाला, देवाचा कोप झाला, आता कौल घ्यायला पाहिजे असं तसं म्हणून तिथली लोकं ज्यांच्या जवळ कळस पडला होता ती पण सगळी गेलीत, ज्यांच्या अंगात येत होतं ते पण निघून गेलीत. आणि मग कुणीतरी मग ते कळस ठेवला आणि मग एखादा वार वगैरे बघून परत बसवायचा असं झालं. तर एकंदरीत घटना अशी होती की तो कळस मुद्दामहून पडलाच नव्हता, तो त्या बाळानं सहज ढकलला होता आणि मंदिराची उंची खूप कमी होती आणि गर्दी खूप होती. त्याच्यात त्या बाळानं खेळण्यासाठी काय नाही, बराच वेळ उभा राहिल्यामुळं तो कळस सहजपणे ढकलून दिला होता. तर त्याचा इतका दंगा झाला आणि इतकी लोकांनी ती गोष्ट मनावरती घेतली तर विचारता सोय नाही. आणि मग बरेच त्याच्यावरती चर्चा झाल्या, हे झालं. अर्थातच हे श्रद्धा की अंधश्रद्धा हे आपले जे सुशिक्षित लोक आहेत, जे या गोष्टींना वैज्ञानिक दृष्टीनं बघतात किंवा विज्ञान आणि अध्यात्म याच्यातलं अंतर ज्यांना कळतं त्या लोकांना ह्या गोष्टी समजू शकतात. तर माझ्या मनात आलं आणि मी हे मांडलं. कसं वाटलं एकदा असं करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये पण जा. आता सबस्क्राईब करा म्हणून बरेच दिवस बोलले नव्हते, तर चला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब पण करून टाका.